कसं आहे हे काय कमी खर्चाचं आहे त्याचं, कुठं काय त्याला लई खाद्याची लई हे नाही, काय नाही. त्याच्यात जवळजवळ 3 ट्रॅक्टर बनग्या टाकल्या होत्या.
महत्त्वाचं म्हणजे त्याला कुठलंही लसीकरण केलेलं नाही. नंतर तो अलाराम असायचा आपल्याला, पण आता आपल्याला नैसर्गिक अलाराम सोडता आपल्याला मोबाईलमध्ये अलाराम आले, ते ऐकायला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ पाहितले, जसं की शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, गायपालन असेल किंवा फूड ब्लॉगिंगचे. तर मित्रांनो, आज आपण एक अनोखा व्हिडिओ पाहणार आहोत. तुम्हाला पाठीमागं दिसतंय की झाडी वगैरे लावलेली दिसते. तर आपण आज आहोत रोकडेश्वर नगर या ठिकाणी, हिवरशिंगा गावापासून अवघ्या 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती शिरूर कासा रोडवरती हे गाव आहे. तर या ठिकाणी जवळपास तब्बल 150 ते 200 गावरान कोंबड्याचं गावरान कुक्कुटपालन आपण त्याविषयी आज माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे आहे गावरान जे कुक्कुटपालन. आंब्याचे झाड आहेत तिथं, चिक्कूचे झाड आहेत, पेरूचे झाड आहेत. तर मिश्र झाडाची जी पद्धती आहे त्या झाडामध्ये हे गावरान कुक्कुटपालन चालू आहे. आपण कुक्कुटपालनची बरीचशी माहिती पाहतो, पण काही अपूर्ण माहिती असती. पण आज जी माहिती आपण पाहणार आहोत परिपूर्ण माहिती. इथं एकही पक्षी इतर जातीचा नाही, संपूर्ण जे पक्षी आहेत घरी तयार केलेले पिल्ले जे तयार आहेत ते गावरान जातीचे टोटल जेवढे आहेत तेवढेही इथं गावरान पिल्ले आपल्याला पाहायला भेटणार आहेत, गावरान कोंबड्या पाहायला भेटणार आहेत. तर या गावरान कुक्कुटपालनची सुरुवात कशी केली, काय केली, ज्यांना कोणाला नवीन कुक्कुटपालन करायचं असेल तर सुरुवात कशी करायची, तर सुरुवात करत असताना किती कोंबड्यापासून सुरुवात करायची, संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर चला मित्रांनो, पाहूया सविस्तर माहिती. चला.
तर मित्रांनो, आपण ज्या गावरान कुक्कुटपालनवरती आलेलो आहोत, इथं ज्यांचं गावरान कुक्कुटपालन आहेत ते आपले शेतकरी मित्र आहेत, त्यांना विचारूया की कसं सुरुवात केली काय. तर नमस्कार सर.
नमस्कार.
प्रथमतः आपला परिचय द्या.
माझं नाव कृष्णा लक्ष्मण देवगुडे, राहणार रोकडेश्वर नगर, हिवरशिंग्यापासून एक 2-2.5 किलोमीटर अंतरावर आहे.
तर सर आम्हाला सांगा की आपल्याकडे जे गावरान कुक्कुटपालन आहे, आता काय होतं, बरेचसे लोक व्यवसायामध्ये उतरत असताना म्हणजे कुठला तरी व्यवसायाची माहिती घेतात किंवा भरपूर व्यवसाय येतं नाही का, शेळी पालन आहे, गाय पालन आहे, म्हैस पालन आहे की दुग्ध व्यवसाय समजा, पनीर उद्योग आणि इतरही व्यवसाय आहेत.
हां.
तर आपल्याला गावरान कुक्कुटपालन का करावं वाटलं बरं?
गावरान म्हणजे कसं आहे, हे काय कमी खर्चाचं आहे, त्याचं कुठं काय त्याला लय खाद्याचे लय हे नाही काय नाही, त्याच्यामुळं केलं हे.
हां, गावरानच.
हां.
बरं, तर आपल्याकडं तुम्ही जे गावरान कुक्कुटपालन सुरुवात केली तर काही कसं काय होतं आहे की काही लोक समजा यूट्यूबला व्हिडिओ पाहून 1000 कोंबड्याचं करतात, मोठं शेड वगैरे करतात, तर संपूर्ण म्हणजे नाही का अशी माहिती घेऊन जास्त खर्च करून सुरुवात करतात. तर तुमच्याकडं बघितलं आपण, आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, गावरान कोंबड्या शक्यतो भेटत नाहीत. हां, आता आपल्या इथं फार्मवरती आल्याच्या नंतर मला टोटल गावरान जातीच्या कोंबड्या दिसल्या.
हां, नाही.
आता तुम्ही गावरान कोंबड्या ह्या आणल्या का पिल्ले आणले का कशी सुरुवात केली आपण?
आपण सुरुवातीला 2 कोंबड्या आणल्या होत्या आणि अंडे विकत घेऊनच सुरुवात केली त्यांनी.
हां, म्हणजे 2 कोंबड्या आणून अंडे त्या कोंबड्याखाली बसून तुम्ही पिल्ले तयार केले.
हो, पिल्ले तयार.
बरं, आता आपल्याकडे सध्या किती कोंबड्या आणि किती पिल्ले आहेत?
150 कोंबड्या आहेत आणि 150 पिल्ले असतील. अजून 10 एक कोंबड्या असतील अंड्या बसलेल्या.
तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की कुक्कुटपालन करायचं म्हणलं तर कुक्कुटपालन काही लोक अंड विक्रीसाठी करतात, काही मांस विक्रीसाठी करतात नाही का, तर काही पिल्ले विक्रीसाठी करतात. आपण काय हेतू ठेवला की आपण ह्या कुक्कुटपालनामध्ये म्हणजे तुमच्याकडे काय जास्त विक्री होतं?
सध्या आपण अंडेच विकतो, ते बी आपल्या कोंबड्याखाली म्हणजे जेवढ्या खडूक आहेत तेवढ्या बसूनच उरलेले विकतो ना, कारण की वाढवायच्यात आपल्याला जवळजवळ 1000 कोंबडी करायची गावरान, त्याच्यामुळं नुसते अंडे विकतो थोडे थोडे.
हां, बरं, तर अंड्याला मार्केट कसं तुम्हाला बाहेर घेऊन जावं लागतं का इथं गिऱ्हाईक येतं?
नाही, गिरायक इथंच येतं, गिरायक येतं 1-2 दिवसाला 50-55 असे अंडे घेऊन जातं, 10-20.
बरं, किती रुपयाला आपण अंड विक्री करताय?
इथं जागेवर 10 रुपयाला देतो.
बरं, तर आम्हाला सांगा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की तुम्ही ह्याला जाळी मारलेली दिसते, तर ह्या जाळीची साईज आणि आपल्याकडे शेड किती बाय कितीचं आहे?
आपलं शेड
का की आपल्याकडं शेडची जी रचना आहे तर किती बाय कितीची तुमचं शेड आहे आणि तुमच्याकडे ही जाळी मारलेली जे तुम्ही हे मुक्त संचारमध्ये केलं आहे हे पेस किती आहे?
आपलं शेड 50 बाय 22 आहे आणि ही जाळी जी मारलेली साईडनी ती 10-12 गुंठे आहे.
हां, बरं, तर आपल्याकडं काय होतं आहे, आता लोक आपले व्हिडिओ पाहतात आणि त्यांना व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर आवडतो, आवड हवे खर्च करण्यासाठी एवढे उत्सुकता असतात, म्हणजे भरलेलं असतं व्हिडिओ बघून त्यांच्या अशा अंगामध्ये की आपण व्यवसाय करू शकतो.
हां
तर सुरुवातीला जसं व्हिडिओ बघत त्यानुसारच लोक सुरुवात करतात बरं का.
हां
तर तुम्ही सुरुवात केलेली आपण पाहतोय, तुमच्या इथं सगळं गावरान दिसतंय नाही का? तुमच्याकडं बैल इथं आहेत, तुमची म्हैस आहे, पुन्हा अजून प्लस तुमच्याकडे शेळ्या पण आहेत. तर जे नवीन पशुपालक सुरुवात करायची बाबा त्यांना कोंबड्या घ्यायच्यात, त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
काय नाही, सुरुवातीला आपलं 1, 2, 5, 10 कोंबड्यापासूनच सुरुवात करायला पाहिजे. जास्त म्हणजे आपल्याला माहिती होत नाही ना.
हां हां
आता ह्याची माहिती होती थोडी, थोडं असलं म्हणजे, त्यामुळे थोड्यापासून सुरुवात करायला पाहिजे.
हां हां थोड्यापासूनच सुरुवात करायला पाहिजे. बरं, मोठ्या कोंबड्यापासून सुरुवात करायला पाहिजे का पिल्ल्यापासून? तुमचा अनुभव काय सांगतो?
नाही, पिल्ल्यापासूनच घेतलेली चांगली, कारण की पिल्ल्याचं कसं राहतंय म्हणजे खूप हे आपलं कोंबडी खालून पिल्ले निघले का त्याची संपूर्ण माणूस म्हणजे लक्षात येतं ना कसं काय होतंय काय होतंय म्हणून
हां, म्हणजे सुरुवातीपासून लक्षात येतं की कसं पिल्लू तयार झालं, पिल्लू कसं समजा नाही का.
नियोजन.
आता तुम्ही हे जे बाग केलेली, आता काय होतं, लोक सुरुवात केली की मोकळ्या सोडते, तर कोणी कोंडून ठेवतं.
हां.
तर तुम्ही ही बाग आधी लावली होती, प्लॅन होता का नंतर बाग लावली, कसं काय नियोजन आहे?
नाही नाही, काहीच नाही. अगोदर शेड मारलं, शेड मारल्यानंतर झाडं लावली आणि म्हणजे काय कोंबड्याचं नियोजन नव्हतं, काय नव्हतं, पण ते झालं अवचितच.
हां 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 हां, म्हणजे झाडं बिडं बघून हे करून.
<laughs> हा.
बरं, सगळ्यात महत्त्वाचं समजा तुम्ही सांगितलं मी 2 कोंबड्या आणल्या, पण तुम्ही अशी कुठून ही प्रेरणा घेतली की आपल्याला कुक्कुटपालनच करायचंय बाबा? म्हणजे कुठं पाहितलं का कुठं कसं काय?
ही प्रेरणा नाही, कुठं बघितलं नाही, काय नाही, काय नाही, आपलं असंच जरा नाद होता मला बी कोंबड्याचा.
हां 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 गावर.
हा, आणि ते खाणार माणूस असल्यामुळे थोडंसं हे राहतं, त्यामुळं केलं तर.
हां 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 बरं बरं. तर आपल्याकडं आता ही झाडाची संख्या कुठले कुठले झाड आहेत आपल्याकडं?
ह्याच्यात नारळाची येतं, आंब्याची येतं, चिक्कूची येतं, लिंबुनीचे 2-3 येतं, कढीपत्ता, डाळिंब, मोसंबी, संत्री, सीताफळ.
हां हां, म्हणजे सगळे सगळे झाड आहेत तुमच्याकडं.
हा.
बरं, तर आपल्याकडं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो, आता तुम्ही कुक्कुटपालन केलं म्हणजे कुठलाही व्यवसाय केला की त्याला भांडवल गुंतवणूक असते. तर आपल्याकडं हे जाळीचा खर्च, शेडचा सरासरी किती झाला आपल्याकडं? एक तुमचा अंदाज आहे.
शेडचा, ते शेड म्हणजे आम्ही आता कोंबड्यासाठी मारलं नव्हतं ते, त्यामुळे शेड जवळजवळ 3.5 लाखात शेड आहे.
हां हां, म्हणजे पहिलंच शेड होतं.
हा, आणि जाळीचा नंतर 50-50 हजार रुपये खर्च असेल जाळीचा.
हां, म्हणजे सरासरी तुमची हे 50,000 आणि कोंबड्या तर तुम्ही 2च आणल्या होत्या,
हा, कोंबड्या दोनच कोंबड्या चालू केलेलं आहे, त्याच्यामुळं कोंबड्याचं काही खर्चाचा विषय नाही.
खर्चच नाही. बरं, तर आपल्याकडं खाद्याचं नियोजन कसं आहे? कोंबड्यांना तुम्ही खाद्य कसं देता? सुरुवात कशी असते सकाळची आपली?
सकाळी 6 वाजता कोंबड्या सोडतो.
हां.
6 वाजता सोडल्यानंतर आपलं बाजरी ते कुठं इकडून तिकडून आपलं कुणी भेटते बाजरी, कारण की खराब बाजरी असली की लोक फोन करते, तर ती बाजरी घेऊन यायची. आपल्या रानातलं गवत निघतं काही, पुन्हा इथं चरायला बी त्यांना म्हणजे पटांगण असल्यामुळं उकांडा ते त्याच्यावरच भागते त्यांचं.
हां, म्हणजे खाद्याचा खर्च थोडाच आहे म्हणायचा. तुम्ही इथं बाहेर जर तर शेतकरी मित्रांनो, आपण जर ह्यांच्या फार्मला संपूर्ण जर पाहितलं म्हणजे चौबाजूने जाळीचं कंपाऊंड केलेलं आहे आणि मध्ये तुम्हाला झाडं दिसतात. तर या झाडामध्ये त्याने उकांडा टाईप सगळीकडे असं पाणी सोडलेलं असतं आणि कोंबड्यांना, गावरान कोंबड्यांची जात अशी आहे की आपण सोनं जरी टाकलं तर गावरान कोंबडी पायाने उकरून खाल्ल्याशिवाय खातच नाही. तर त्यांना खाण्यासाठी तर सोपं जातं, आळ्या वगैरे असतात, किड्या मुंगे, ह्यामधूनच त्यांचं खाद्याचा खर्च जवळपास 50% तर बचत होतो. तर मित्रांनो, इथं जवळपास तब्बल 150च्या पुढं गावरान कोंबड्या आहेत आणि त्यासोबत पिल्ले पण. तर अजून आपण त्यांच्याकडून माहिती पाहूया. तर आम्हाला सांगा की आता काय होतं, तुमचं गावरान कुक्कुटपालन म्हणलं बऱ्याच आपल्या शिवारातल्या किंवा आपल्या जवळच्या खेड्यापाड्याच्या लोकांना माहीत होतं यांच्याकडे गावरान कुक्कुटपालन आहे, लोक खरेदीसाठी येतात.
हां.
तर समजा तुमच्याकडे बाय चान्स कुणी आलं तर तुमच्याकडं ह्याची विक्री वगैरे तुम्ही करतात का, कसं काय?
हो, कोंबडी विकतच नाही. कोंबडा 600 रुपयाला कोंबडा मोठा असला तर 700 रुपयाला असं विकतो.
हां. आणि एखाद्याला समजा कोंबड्या आवडल्या बाबा घ्यायच्या म्हणले तर काय तुमचं कसं असतं काय?
नाही, विकतच नाही, पण जर लयच आग्रह केला तर मग एखादी आपली एखादी देतो.
हां हां. म्हणजे सरासरी तुम्ही कोंबड्या विकतच नाहीत. बरं, आता काही लोकांना गावरानमध्ये म्हणजे भरपूर लोकांना, आपण सध्या गावरानच खातोय, आपण गावरान माणसं, आपल्याला गावरान गोष्टी आवडतात आणि गावरान सध्या कमी प्रमाणात भेटतं.
हां,
तर हा गावरान भेटतच नाही, त्यामुळेच तर ह्या व्यवसायाला जास्त महत्त्व आलं आहे ना.
गावरान भेटतच नाही आता सध्या. हां,
तर आपल्याकडं जे गावरान अंडे आहेत तर सरासरी आपल्याकडे दिवसाला किती अंडे निघतात
अंडे निघतात 25-30 अंडे निघतात रोज डेली.
डेली?
हां.
आणि अंडे तुम्ही डेली जशाला तसे निघलेले विक्री करतात?
हो, 1-2 दिवस झाले की गिराईक येतं, घेऊन जाते.
बरं, आम्हाला सांगा की आता काय होतं, गावरान कुक्कुटपालन म्हणलं की ह्यांना समजा जंगली प्राण्यापासून धोका असतो, म्हणजे गावरान कोंबडीला मुंगूस आहे, कुत्रा आहे, बाहेर ससन आहे, तुमच्याकडे असं काही कोंबड्याचं नुकसान वगैरे होतं का?
नाही नाही, मुंगूस ते जाळी असल्यामुळं आत येत नाही, मांजर येत नाही.
हां हां
बाहेर ससना नेतो एका अर्धा पिल्लू, आता मग काय त्याला काय करायचं.
हां, ते आता असतंच, कुठल्या बी ह्याला झळ थोडीफार असतेच. तर आता आपण ज्या ठिकाणी उभा आहेत तर सगळे इथं उकांडा टाईप वाटतंय, तर हे कसं नियोजन आहे? आता मग बऱ्याच ठिकाणी सगळीकडे जर बघितलं तर उकांडा टाईपच वाटतंय, ह्याचं कसं काय, कसं केलंय तुम्ही ह्याचं?
ह्याच्यात जवळजवळ 3 ट्रॅक्टर बनग्या टाकल्या होत्या.
हां
ते बनग्यान पुन्हा पाणी सोडून देत असते झाडात त्याच्यात, म्हणजे ओलं राहिल्यामुळं त्यांना ते किडे ते सापडतात ना खायला, त्याच्यामुळं ते उकांड्यासारखं दिसतंय सगळीकडं.
हां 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 हां. बरं. तर शेतकरी मित्रांनो, बनग्या हा प्रकार आमच्या मराठवाड्यामध्ये आहे, ज्याला की बाजरीच्या आणि ज्वारीचं जे असतं त्याला बनग्या म्हटलं जातं, जास्त करून बाजरीचं. तर आपले जे शेतकरी मित्र आहेत, बऱ्याच लोकांना आमच्या इकडचे शब्द माहीत नसतात, त्यांच्यासाठी सांगतो <laughs> की बनग्या काय आहे नेमकं. तर बरेच लोक कमेंटमध्ये विचारतात नेमकं बनग्या काय आहे, त्यासाठी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी त्यांनी बनग्या टाकलेल्या आहेत आणि बनग्या ज्या टाकल्याच्या नंतर बनग्यामध्ये एक प्रकारचा पाणी टाकल्याच्या नंतर ओलावा शोषून घेण्याची क्षमता असते.
आणि गावरान कोंबडींना सवय असते की थंड ठिकाणी जायचं, बसायचं. तर उन्हाळ्यामध्ये ह्या बाणग्याचा खूप वापर होतो. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतंय बऱ्याच ठिकाणी असे पाईप वगैरे हाताळलेले दिसतात. तर हे पाण्याचं नियोजन आहे की संपूर्ण बागाला पाणी दिलं जातं, झाडाला पण पाणी भेटतं आणि त्या बाणग्या कुठंतरी गार होतात. आणि कोंबड्या तुम्हाला दिसतंय की उकरून खाताना दिसतात, कुठंतरी झाडाच्या ठिकाणी बसलेल्या कोंबड्या दिसतात. तर हे सगळ्यात महत्त्वाचं नॅचरल पद्धतीने, एकदम नैसर्गिक पद्धतीने बनवलेलं हे गावरान कुक्कुटपालन आहे. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, आवाढव्य खर्च करून भलं मोठं शेड असतं, कुठंतरी व्हिडिओ बघून लोक शेतकरी म्हणजे ह्या व्यवसायामध्ये उतरतात. पण आपण आपल्या चॅनलवरती अशी माहिती पाहतो जसं की जे ओरिजिनल आहे, ओरिजिनल प्युअर गावठी कुक्कुटपालन कसं असतं आणि जे शेतकरी आहेत आपण त्यांना कुठली माहिती न देता त्यांच्याकडून जी माहिती आहे ती माहिती आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचत असतो. तर मित्रांनो, हे आजचं आपलं गावरान कुक्कुटपालन होतं. बरीचशी आपण अजून चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो काय होतं, तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला काय पाहायचं आहे नवीन किंवा आमचं काय चुकतं अशी एक अर्धी छोटी मोठी कमेंट देत जा की त्यामधून आमच्या चुका आमच्या लक्षात येतात किंवा तुम्हाला काय पाहायचं आहे नवीन हे आपल्याला माहिती देता येते. तर सर आम्हाला सांगा, आता आपल्याकडं ह्या 150 गावरान कोंबड्या आहेत.
हां,
हां, आता तुम्ही ह्या समजा 150 गावरान कोंबड्या तर 2 कोंबड्यापासून केल्या, आपलं टार्गेट काय की आपल्याला सरासरी किती कोंबड्याचं म्हणजे हे कुक्कुटपालन करायचं?
हो. आपल्याला सरासरी 1000 कोंबड्यापर्यंत नेऊन घालायचे.
बरं. आणि अंड्यामध्येच करायचं आहे काम का काही पुढं प्लॅन आहे दुसरा?
आता बघू नंतर, आता अंड्याचं हे झालं तर अंड्याचं, नाही तर पिल्ल्याचं.
बरं. आता काय होतं, आपण केलं सगळ्यात महत्त्वाचं, काही काही शेतकऱ्यांचं काय होतं, करते आणि त्यामध्येच पैसा जिरतो. तर आपल्याला कसं आहे, पोर्टेबल आहे, कसं वाटतं, हे परवडत आहे का कसं काय?
नाही परवडत नाही, कारण की आम्ही आता याला गवत घास असते, खाद्याचा खर्च कमी होतो ना, त्याच्यामुळे परवडतं ती.
बरं बरं. आता गवत घास म्हणल्यामुळं विचारतो की आपल्याकडं ह्यांना बाहेरचं खाद्याचं काही नियोजन केलं आहे का तुम्ही?
हो, घास टाकलेला आहे आपण, मेथी घास टाकलेला आहे.
बरं. कुठला घास टाकलेला आपण? तर मेथी घास पण आपण ह्यांना देऊ शकतो.
हो,
बरं, काय होतं आता जवळपास आपल्या खेड्यापाड्याने बाजार वगैरे असतात, तर बाजारातून काही जे वेस्टेज असतं भाजीपाला ते आणतात का तुम्ही, कसं काय?
आणत असतो आपलं शनिवारी आपला राजुरीचा बाजार असतो, तिथून थोडंफार आणायचं.
हां हां. तर मित्रांनो पहा, बऱ्याचशा कुक्कुटपालनामध्ये आपण पाहतो की जे खाद्याचा खर्च असतो, बरेच शेतकरी जे असतात पशुपालक असतात, तर त्यांचं खाद्य असंच असतंय की जे मार्केट वेस्ट असतं ते आणून टाकतात. तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे हेच नियम चालू झालेत की आपण कुठून तरी खाद्याचा खर्च वाचवण्यासाठी हे गोष्टी करतो. पण ह्यांनी सांगितलेली युनिक आयडिया तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडं जर मुक्त संचारमध्ये जर तुम्हाला करायचं असेल तर ह्यांची तुम्ही आयडिया घेऊ शकता की इथं जे बनग्या टाकल्यात, तुमच्याकडं बनग्या जर उपलब्ध नाही झाल्या तर आमच्या मराठवाड्यामध्ये कुठल्याही खेड्यात तुम्ही जा, तुम्हाला कुठं बी शेताच्या बांधाला कुठंतरी बनग्या पडलेल्या असतात, त्याला काय कोणी पैसे वगैरे घेत नाही. तुम्ही त्या ट्रॅक्टरमध्ये ट्रकमध्ये भरून घेऊन जाऊ शकता आणि तुमच्या बागामध्ये टाकून ह्यांच्यासारखं नियोजन करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोंबड्यांना थंडावा भेटल आणि त्यापासून आपली कोंबडी कुठंतरी निरोगी राहील. आता निरोगी शब्दामुळे एक लक्षात आलं की आता तुम्ही वर्ष झालं जवळपास कुक्कुटपालन केलं, कुक्कुटपालन करायचं म्हणलं किंवा कुठला व्यवसाय करायचं म्हणलं म्हणजे ह्यामधला पशुमधला, तर त्यांना आजार वगैरे असतात. आपल्याकडे कोंबड्याला मर वगैरे तसं काही?
कोंबडा अजून त्यांना एक रुपयाचं औषध नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही,
काहीच नाही. बरं, म्हणजे कुठलंच एकही औषध नाही.
काही होतं नाही त्यांना, काहीच नाही. कारण की ते असं फिरत येते आणि प्युअर गावरान येत नाही, त्यामुळे काही होत नाही त्यांना.
तर मित्रांनो पहा, तर काय होतं, एक फॅड आलं आहे, आपल्याला कुणाला नाव वगैरे ठेवायचं नाही. तर बरेचसे लोकांनी याचं प्रशिक्षण वगैरे द्यायला सुरुवात केली आहे. कुठंतरी एखादं प्रमाणपत्र घ्या, कुक्कुटपालन चालू करा. असं नाही की कुक्कुटपालन करायचं असेल तर प्रमाणपत्राची गरज असते. तर तुम्ही कुक्कुटपालन करायचं जर असेल तर अशा 4-5 जे फार्म आहेत जे की आपल्या शेतकरी मित्रांनी कुणीतरी चालू केले, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट देऊन त्यांच्याकडून परिपूर्ण माहिती घेऊन तुम्ही असा व्यवसायामध्ये उतरू शकता. त्यांनी आता सांगितलं की त्यांच्याकडे जवळपास 150 तर कोंबड्या आहेत, पिल्ले पण आहेत. संपूर्ण जे कोंबड्या पिल्ले जे आहेत त्यांच्यावर एवढं तेज आहे, तुम्ही जर पाहिलं तर म्हणजे असं इथं आल्याक्षणी असं वाटतं की ह्या सगळ्या कोंबड्या आपण घेऊन जावा, म्हणजे एवढ्या या कोंबड्यावरती तेज आहे आणि प्युअर गावठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला कुठलंही लसीकरण केलेलं नाही, सगळ्यात महत्त्वाचं. आणि गावरान कुक्कुटपालनामध्ये त्यांचं म्हणणं आहे की गावरान असल्यामुळे जास्त लस वगैरे देण्याची गरज नाही. शक्यतो लस देतात पिल्ले, ज्यावेळेस आपण खरेदी करतो लासोटा वगैरे आपण लस दिलेली असते, लस देणं तर गरजेचं आहे. पण जरी नाही दिली तर तुम्ही जर व्यवस्थापन जर चांगलं ठेवलं तर गावरान कोंबड्यांना कुठलाही आजार वगैरे येत नाही. तर असं हे गावरान कुक्कुटपालन आहे. बरीचशी आपण अजून पण माहिती त्यांच्याकडून नवीन युनिक जी आहे ती पाहूया. तर आम्हाला सांगा, आता काय होतं कुक्कुटपालन करायचं म्हणलं की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग असतं की बाहेरून कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं, त्यांच्या कोंबड्या वगैरे सांभाळायच्या.
हां,
आपल्याकडे तसं तर काय कॉन्ट्रॅक्ट वगैरे नाही, पण काय काय होतं त्या फार्ममध्ये बरंचसं असं लोकांनी नियोजन केलेलं असतं, मोकार काहीतरी पैसा आहे मग कुठेतरी उडवायचा बा, आपण काहीतरी केलं हे दाखवण्यासाठी भांडे मांडलेले असते.
तसं काही नाही. हां
तर ते जसं की आपल्या पोल्ट्री फार्ममध्ये म्हणजे बॉयलर पोल्ट्री फार्ममध्ये भांडे मांडले.
हां, बॉयलर
तुमच्याकडे मला असं काही भांडे वगैरे दिसत नाही, तर पाण्याचं नियोजन कसं आहे आपल्याकडे?
पाण्याचं तिथं पाट्या पेट्या ठेवलेल्या असतात. अगर एक दोन पाण्याचे भांडे आहेत तर त्याच्यात पिते काही. हे इकडं पाण्याचं एक ठेवलेलं आहे.
हां हां. तर मित्रांनो एकदम नॅचरल पद्धतीने जसं की आपल्या गावरान पक्ष्यांना जे बाहेर जसे पक्षी फिरतात त्यांच्यासारखंच इथं नैसर्गिक वातावरण आहे. कुठंतरी पाणी ठेवलेलं, कोंबडीला ज्या ठिकाणी पाणी प्यायचं त्या ठिकाणी जाऊन कोंबडी पाणी पिते, ताण लागली पेती, नाही लागली तरी जवळपास इकडं कुठं फिरत असताना पाणी दिसलं की पेती. पण आपण बऱ्याच ठिकाणी बघतो गावरान कुक्कुटपालन करतात, त्यामध्ये तसले पाईप वगैरे लावलेले असतात. असं सिस्टमॅटिक नसायला पाहिजे. हे जसं आहे जसं की आपल्या म्हणजे आजोबाच्या काळापासून आपल्या जुन्या काळापासून पहिलं कसं होतं, खेड्यापाड्यामध्ये कुठं जरी गेलं तर कोंबडा म्हणजे सकाळी ते आरवल्यानंतर तो अलाराम असायचा आपल्याला.
हां
पण आता आपल्याला नैसर्गिक अलाराम सोडता आपल्याला मोबाईलमध्ये अलाराम आले, ते ऐकायला कुठंतरी आपल्याला कानावर भेटत नाही. तर हे असं जर टिकलं तर खेड्यामध्ये परत जुने दिवस यायला काही म्हणजे लागणार नाही. आणि आपण बघतो की जुन्या काळामध्ये म्हणजे आपण लहान होतो त्या टायमाला आपल्याला दिसायचं की कोंबड्या उकांड्यावर सोडलेल्या असायच्या नाही का, आता ते बाहेर खाऊन तसेच तुम्ही इथं पद्धत केलेली आहे.
हां, हो, सेम तशीच पद्धत आहे, दुसरं काय नाही.
हां, तर हां
कारण की कोंबड्या म्हणजे ते जेव्हा मनाने संध्याकाळी आत जाते आणि तवाच कोंडायच्या आणि ते काहीच नाही त्याला.
म्हणजे हुसकायची गरज नाही,
ते नुसतं दरवाजा उघडा ठेवला का, उघडाच असतो दिवसभर, पण ते बघायचं फक्त आत गेले का सगळे लावून घ्यायचं.
हां हां
आणि सकाळी ते बसलेले असते तोवरच उघडायचं ते.
बर बर.
ते जेव्हा बाहेर यायचे तेव्हा येते त्यांच्या मनाने.
तर आपल्या शेडमध्ये तुम्ही आता सांगितलं की आपण कोंबड्या म्हणजे अंड्यावर बसवल्यात, तिथं कसं नियोजन केलंय कोंबड्या बसवण्यासाठी, कसं सिस्टमॅटिक कसं काय तुमचं?
ते तेलाच्या डब्यात बसलेले ना.
बर. आणि त्यांना बसवण्यासाठी काय आता नैसर्गिक आहे, गावरान कोंबड्याला कसं आहे झाडावर बसण्याची सवय असते, कुठंतरी बसण्याची सवय, मग त्यांना आधार लागतो, अशा ते जमिनीवर जास्त बसत नाहीत.
हां हां, जमिनी नाही बस, लाकडं बांधलेले आहेत ना वर.
तर तुमच्याकडे कसं काय लाकडं बांधलेले?
हां,
बरं. तर मित्रांनो पहा की जसं गावरान पक्षाला लागतं तसं त्यांच्या शेडमध्ये पण नियोजन आहे, ते पण आपण पाहणार आहोत. आणि त्यांच्याकडे जे तेलाचे डबे मांडलेले ते पण आपण नियोजन पाहणार आहोत. चला पाहूया त्यांच्या शेडमधली रचना कशी आहे, चला पाहूया.
हे डबे बांधले तर कोंबड्याला अंडे देण्यासाठी, इकडल्या साईडने इकडल्या साईडने. हे जे केलंय का हे आपलं 10-10 20-20 पिल्ले आपले कोंबडी खालचे निघले की ह्याच्यात 2-3 दिवस ठेवायचे, पुन्हा बाहेर सोडून द्यायचे. इथं कोंबड्या अंड्या बसलेल्या आहेत. हे वर बसायला केलेलं आहे त्याला कोंबड्यांना.
तर मित्रांनो आपण त्यांच्या शेडमध्ये आलेलो आहोत. शेडची रचना पहा की शेडमध्ये कसं बनवलेलं आहे. जसं गावरान खुरडे होते तसं गावरानच खुरडा टाईप यांनी बनवलेलं आहे. तेलाचे डबे साईडने लावलेले तुम्हाला दिसतंय. यामध्ये कोंबड्यांना अंडे देण्यासाठी ही सिस्टम केलेली. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये गावरान कुक्कुटपालनामध्ये आपण पाहतो की अशी सिस्टम केलेली असते. आणि मित्रांनो ही सिस्टम खरंच भारी आहे. तुम्ही इथं पहा, इथं तुम्हाला कोंबडी दिसते. तर गावरान कोंबडीची खासियत असते की कधीच कोंबडी हात लावून देत नाही. तर ही गावरान कोंबडीची खासियत आहे, पहा तुम्ही. तर अंडे देण्यासाठी कोंबडी बसलेली आहे, या ठिकाणी पण तुम्हाला दिसतंय. इथं पण एक कोंबडी आहे. तर याखाली आपण पाहूया. तर अंडा वगैरे काय दिलेलं नाही, पण अशी जी कोंबडी बसलेली असते तर ही खूड कोंबडी असते. आणि इकडं पाठीमागं तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला यामध्ये ज्या कोंबड्या आहेत तर त्या खाली अंडे ठेवलेले आहेत आणि पिल्लं तयार करण्यासाठी ह्या कोंबड्या बसवल्या आहेत. तर आपल्याला दाखवा त्या कोंबड्याचं किती पिल्ले वगैरे कसे निघलेत काय.
तर मित्रांनो, आजची जी कुक्कुटपालनची जी माहिती आहे तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा की कारण जे नवीन कुक्कुटपालन करण्याच्या विचारामध्ये आहात म्हणजे आहेत त्यांना हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर कुठंतरी एक नवीन माहिती भेटेल, त्या हेतूने हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओचं म्हणजे बनवण्याचं कारण असं असतं की तुम्हाला काहीतरी नवीन माहिती भेटावी या हेतूने व्हिडिओ बनवलेला असतो. बरेचसे शेतकरी व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तसं बघून बनवण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो, तसं बनवायला काही अडचण नाही आहे, पण सगळी जी मेहनत म्हणजे कशी आपली मेहनत आहे त्यावर त्याचं यश अवलंबून असतं. तर तुम्ही जर मेहनत जर केली व्यवस्थित तर तुम्हाला कुठंतरी त्यामध्ये फायदा होऊ शकतं. तुम्ही जर कुक्कुटपालन नुसतं पैशाच्या जोरावर जर टाकलं किंवा आवाढावे खर्च जर करून जर तुम्ही जर कुक्कुटपालन सुरुवात केली तर तुम्हाला कुठलंही यश भेटणार नाही. त्याची प्रॉपर माहिती घ्या आणि नंतरच या क्षेत्रामध्ये उतरा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. राम राम.